आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
इगतपुरी मुंबईहून नाशिकला प्रवासी घेऊन जाणाऱ्या भरधाव Eco वाहनाला मुंबई आग्रा महामार्गावर पंचवीस एप्रिल रोजी सकाळी साडे साडेदहा वाजेच्या सुमारास अपघात झाला. वेगात असलेले हे वाहन महामार्गावर वाडीव्हरे पोलीस चौकीजवळ पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात Eco वाहनात प्रवास करणारे आठ प्रवासी जखमी झाले आहेत. कौशल्य आनंद गायकवाड वय साठ, सावित्री यलम्मा गुंजाळ वय सत्तर, अनिता यलम्मा गुंजाळ वय पन्नास, आनंदा यलम्मा गुंजाळ वय त्रेपन्न, सर्व राहणार मुलुंड मुंबई. दीपक गुंजाळ वय साठ, राहणार दौंड. वाहन चालक मारुत पांडुरंग मारुती लेवडे वय पंचावन्न, राहणार ठाणे. सोनाली उरुके वय बावीस, राहणार मध्य प्रदेश असे जखमींची नावे आहेत. अन्य दोघे किरकोळ जखमी झाले असून अपघात स्थळाहून ते निघून गेले. नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम मोफत रुग्णवाहिकेला याबाबत माहिती समजताच रुग्णवाहिकेने समयसूचकतेने अपघातस्थळी दाखल होऊन सर्व जखमींना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या सेवेमुळे जखमी प्रवाशांना वेळेत उपचार मिळाल्याने त्यांचे प्राण वाचले. AKP NEWSसाठी विशेष प्रतिनिधी भगीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.